2010 साली एक सिनेमा आला होता, पुण्याचा तोरा आणि मुंबईचा अभिमान आपल्याला त्या सिनेमामधून बघायला मिळालं होतं आणि त्या सिनेमाचा बघता बघता चौथा भाग येतो यार.
स्वॅग मराठी.
सिद्धू आहेच तुमच्या सोबत. 19 नोव्हेंबर आहे आजची तारीख आणि मी ज्या सिनेमाविषयी बोलतो तुमच्या लक्षात आलंच असेल, तरी एक छोटीशी हिंट म्हणून त्या सिनेमातलं माझं आवडतं गाणं म्हणजे
कधी तू रिमझिम झरणारी बरसा.
येस, मुंबई पुणे मुंबई या सिनेमाचा चौथा भाग येतोय. मुंबई पुणे मुंबई 4 लवकरच आपल्या भेटीला येतोय. पहिल्या ह्याच्यात आपण बघितलं की स्वप्नील आणि मुक्ताची भेट होते, मुंबईचा अभिमान आणि पुणेरी तोरा एकमेकांसोबत दिवस घालवतात. त्यानंतर त्यांच्या लग्नाच्या गोष्टी पुढे येतात. मुंबई पुणे 3 मध्ये ते दोघं एक नवीन आयुष्य सुरू करतात, त्यांना एक छोटंसं बाळ होतं. आणि आता मुंबई पुणे मुंबई 4 मध्ये काय नवीन गोष्ट बघायला मिळणार आहे? आपल्या पूर्ण महाराष्ट्राची आवडती जोडी मुक्ता बर्वे आणि स्वप्नील जोशी पुन्हा एकदा आपल्या समोर येत आहेत. मला उत्सुकता आहे या सिनेमाची, कारण ना मुंबई पुणे मुंबई हा सिनेमा काळजाशी भिडणारा सिनेमा आहे. एक से बढ़कर एक डायलॉग, गाणी, सगळं काही एव्हरग्रीन. सो सुरुवात करूयात याच फिल्मला ऑल the best wish करत इथेच माय एफएम वर स्वॅग मराठी या शो मध्ये चलो अच्छा सुनता है. आपल्या मराठीमध्ये असे अनेक सिनेमा आहेत ज्यांना हिंदीमध्ये पुन्हा रिमेक करण्यात आलंय.
स्वॅग मराठी.
सिद्धू आहेच तुमच्या सोबत, स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. उदाहरण द्यायचं झालं तर हे बेबी नावाचा एक सिनेमा आला होता, जो की बाळाचे बाप ब्रह्मचारी या सिनेमापासून घेतला गेलाय. त्यानंतर गोलमाल जो आहे त्याचं एका नाटकावरून, मराठी नाटकावरून त्या सिनेमाची स्टोरी जी आहे ती घेतली गेलेली आहे. आणि गोलमाल रिटर्न्स याच्यातले काही सीन फेकाफेक या सिनेमातून घेतले गेलेत. हाऊसफुल 2 जो आहे तो डमडम डिगा डिगा या सिनेमातून घेतला गेलाय. आणि टार्झन the wonder car आपल्या सगळ्यांनाच माहिती, एक गाडी बाकी अनाडी, लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांचा हा सुपर डुपर हिट सिनेमा, याचा रिमेक जो आहे तो बनवण्यात आला होता. आणि ऑल the best हा सिनेमा जो होता त्याचं मराठी सिनेमा म्हणजे पती सगळे उचापती या सिनेमापासून हा सिनेमा जो आहे तो बनवण्यात आला होता. आणि कुलदीप पवार या सिनेमामध्ये काय कमाल काम कुलदीप पवारांनी केलंय. आणि जिस देश में गंगा रहती है किंवा जिस देश में गंगा रहता है तो सिनेमा जो आहे एकटा जीव सदाशिव या सिनेमापासून रिमेक करण्यात आलाय. तो मराठी सिनेमे, मराठी नाटकं यांच्या कथा या हिंदीमध्ये वापरल्या जात आहेत, ही मराठीसाठी खूप मोठी गोष्ट आहे की मराठी सिनेमा सुद्धा रिमेक होतोय आणि तीच खासियत मराठीची आहे. असे अनेक सिनेमा आहेत मराठीतले जे साऊथमध्ये सुद्धा डब केले गेलेत. कुठले ते सिनेमे बोलणार त्याविषयी इथेच लवकरच माय एफएम वर चलो अच्छा सुनता है. मला मराठी मुलं आणि मराठी मुलींचं एक कळत नाही की मराठी शब्दाचा उलटा शब्द का बरं बोलतात?
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्या सोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. काल ना माझी एक मैत्रीण मला म्हणाली की घरी पोहोचलास ना की मला कॉल बिल कर. कॉल बिल हे काय असतं रे? इव्हन आई सुद्धा बऱ्याच असं म्हणते की घरातून निघताना लाईट बीट बंद कर. लाईट बीट <laughs> का म्हणजे लाईट म्हटली ना, ठीक आहे ना, काय असतं यार? म्हणजे मला कळत नाही बऱ्याचदा की का असं करतात. मान्य आहे, विषय संपवायचा असतो तुम्हाला, लवकर लवकर बोलायचं असतं, मराठी तुम्हाला वेळ वाचवते, पण एखादा शब्द जोडण्यासाठी त्याच शब्दाचा उलटा शब्द किंवा त्यालाच जुळणारा असा एखादा शब्द बोलण्याची काय गरज आहे? Light bit, phone bin, call bill करत जा, काय गरज आहे? कशाला ना उगाच रस्ता बिस्ता नको, नका वापरत जाऊ. विनंती आहे माझी अशी की जी मराठी जशी आहे तशीच वापरत जा. पण ठीक आहे, याच्यात सुद्धा एक वेगळी मजा आहे आणि ती मजा शोधणं हेच तर माझं काम आहे. सिद्धू आहेच तुमच्यासोबत, स्वॅग मराठी शो सुरू आहे. चलो अच्छा सुनता है. असं म्हणतात की मराठीमध्ये असे काही लेखक, असे काही कवी होऊन गेले ज्यांची रचना समजणं सोपं नाहीये.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्यासोबत, स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. जसं की गदिमा असतील किंवा शिरवाडकर असतील, अनेक जण आहेत, ग्रेस आहेत, यांच्या लेखणी किंवा यांची रचना समजणं फार अवघड आहे असं म्हटलं जातं. स्वतः असाच प्रयत्न करणार आहोत की मराठीमध्ये जितकेही कवी गीतकार होते त्यांच्या रचनांना उलगडण्याचा एक प्रयत्न करणार आहे इथेच माय एफएमवर. सो लवकरच हा एक नवीन संकल्पना घेऊन तुमच्यासाठी तुमच्या भेटीला येतोय. मराठी जे गझलकार असतील, गीतकार असतील, कवी असतील, कथाकार असतील, त्या सगळ्यांच्या रचना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील त्यांच्या अर्थांसकट. इथेच माय एफएम वरती आता 1 वाजत आलाय. निरोप घेतोय तुमचा. पुन्हा भेटूयात उद्या दुपारी 12 वाजता याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. मराठमोळ्या गाण्यांसोबत 100% मराठी गप्पा अशाच ऐकत राहा स्वॅग मराठीमध्ये माझ्या म्हणजे सिद्धू सोबत. चलो अच्छा सुनता है, बाय बाय.